रविवार 31 मार्च 2024 रोजी सोलापुरातील मार्कंडेय मंदिरात प्राध्यापक वसंत सोमा यांच्या मार्कंडेय चरित्र व सोलापूर पद्मशाली इतिहास पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू होते. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, प्रवीण पोटाबत्ती, विश्वस्त नरसय्या इप्पागायल, रामचंद्र जन्नू यांच्या उपस्थितीत मार्कंडे पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत व सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. प्रवीण पोटाबत्ती यांनी प्रास्ताविक केले. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन झाले. याप्रसंगी सुरेश फलमारी, विश्वस्त रामचंद्र जन्नू व माजी आमदार आडम मास्तर यांनी आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी पद्मशाली ज्ञाती संस्थेने प्राध्यापक वसंत सोमा यांचा सत्कार केला. प्रवीण पोटाबती यांनी वसंत सोमा यांचा पुणेरी फेटा, शाल व सौ कस्तुरी सोमा यांचा साडी चोळी आमदार आडम मास्तर यांच्या हस्ते देऊन सत्कार केला. उत्तरादाखल केलेल्या भाषणात सोमा सरांनी समाजाप्रती ऋण व्यक्त केले. पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांनी अध्यक्षीय समारोप केला. याप्रसंगी सोमा सरांचे बंधू जगन्नाथ सोमा, श्री सायण्णा सोमा, चिरंजीव रामकृष्ण विनायक, नवनीत सोमा यांनी सोमा कुटुंबांच्या वतीने आभार मानले.
एकच काढला काढला आणि तो पाडा काढला बंद झाला. मग सुरेश म्हणलं नाही, म्हणलं थांबायचं नाही ना, काय करायचं. मग त्याला पोच लावली आमच्या प्रवीण पोटाबत्ती सर. नाही, कुठल्या परिस्थितीत आपल्या समाजाचा इतिहास हा जाज्वल्य इतिहास आहे, जिवंत तो राहायलाच पाहिजे. मग पांडुरंग गिरजे साहेब, आम्ही एका ठिकाणी लायब्ररी, गिरजे साहेब म्हणले नाही, तुम्ही लिहित राहा, तुम्ही लिहित राहा, कधी तर त्यात होईल. जवळजवळ 40 वर्षापासून जे लेखन केलं आहे त्याचाच संग्रह तो आता पंडित वेणुगोपाल जिल्हा यांच्या सहकार्याने शिक्षण संस्था, ज्ञाती संस्था, आडम मास्तर रुग्णालय या सर्वांच्या आर्थिक सहकार्यातून पुस्तक आलं. पण सगळ्यात प्रमुख असं आहे की पद्मशाली म्हणजे कोण, तुमची काय अस्मिता आहे का नाही? मला चीड आणणारी एक गोष्ट झाली आहे. 1980 साली या मागासवर्गाच्या चळवळीच्या संदर्भात मी कामाठीपुराला डॉक्टर पप्पाकडे गेलो. त्यांच्याकडे एक पुस्तक पाहिलं, मुंबईचे शिल्पकार कामाठी होते, ते कामाठीहून आपला उल्लेख केला होता. आणि ते कामाठी कोण आणि आपण कोण? कामाठी म्हणजे कोण? तुम्ही कुठं राहता? कामाठीपुरात. मग तुम्ही कामाठी. अरे इतकं तुम्ही स्वतःला आत्मवंचना करून घेता, स्वतःला कमीपणा मानून घेता, कशासाठी? संस्कृती दिसल्या पुराण.
आर्थिकदृष्ट्या नाही आहे, राजकीयदृष्ट्या नाही आहे, पण सांस्कृतिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या तुम्ही प्रबळ असता. तुम्ही असं खालच्या लेवलला राहायचं नाही. मग खेडेगावात माझे मित्र जायचे, गल्ला सर, मैसूर सर.
सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी तब्बल 5 लाख लोकांचा पद्मशाली समाज या ठिकाणी आपले माबापरे जे होते ते पूर्वीचे लोक होते, त्यांनी ज्या पद्धतीने कष्ट घेतला, ज्या पद्धतीने विणकर कामासाठी या ठिकाणी येऊन कामाला बांधील झाले, त्याला न्याय मिळवून देत या समाजाला उद्विग्न अवस्थेमध्ये आलोय. मला 5 मिनिटामध्ये चाललेले सगळे विषय लक्षात आले नाही, परंतु सोमासरांनी या ठिकाणी व्यक्त केला या पद्मशाली समाजाचा वंशीय अंत झाला. आई लक्ष्मी मातेच्या याच्या पुण्याईनं हा वंश एवढंच नाही आहे, पद्मशाली या समाजाच्या या विषयामध्ये मार्कंडेय स्तोत्र त्या ठिकाणी त्यांनी स्वतः मत त्या कवित्वाने मांडलेले. तर मार्कंडेय स्तोत्र विषय अनेक जण अनेक पद्धतीने मांडले, पण सोमासरांनी या ठिकाणी स्वतंत्र कार्य करून त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलं म्हणून मी अभिनंदन करतो. कारण हे केवळ कवित्वच नाही आहे, या ठिकाणी त्यांनी विविध विषयावर हात घातला. सोलापुरात आलेला हा समाज पूर्वज कसे होते, केवळ या मार्कंडेय मंदिराची निर्मिती करण्यासाठी त्या काळच्या लोकांनी घेतलेले कष्ट आणि या समाजाच्या विस्तारित झालेल्या लोकांचा सामाजिक प्रश्न, ज्या वेळेला विणकरांच्या होणाऱ्या हाल अपेक्षा याच्यावर मात करून ज्या वेळेला विणकराचा व्यवसाय होता ते यंत्रमागामध्ये रूपांतर कसं.